हे बघू शकता. आणि हे जे पाईप तुम्हाला दिसत असेल, पाईप काही लहान नाही, हे जवळपास 2 इंचाचा पाईप आहे. हे जवळपास 2 इंची पाईप आहे आणि 2 इंची पाईप हे असं कंटिन्यू चालू आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आण्णा बडे भुजल सर्वेक्षण महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. तर आपण आलेलो आहोत या ठिकाणी, जवळपास सोलार बसवलेला आहे आणि अगदी 70 ते 80 फुटाला एक पाणी लागलेलं आहे, जवळपास 90 फुटाला एक पाणी लागलेलं आहे आणि 150 ते 225 फूट बोरवेल आहे. पण पाणी मात्र जबरदस्त लागलेलं आहे. मे जूनमध्ये बोरवेल घेतलेला आहे, एकदम चांगला पॉईंट झालेला आहे. सोलार बसलेला आहे आणि कंटिन्यू पंप चालू आहे. इथं स्टॉक करण्यासाठी पाण्याची इथं जागा नसल्यामुळं स्टॉक करायला किंवा शेततळ्यामध्ये पाणी नेलेलं आहे. भरपूर लांब आहे शेततळं, तर शेततळ्यामध्ये पाणी घेऊन गेलेले आहे. तर या ठिकाणी आपण जायला लागलेलो आहोत, पण भिजवलेली जमीन आहे. तर आपण काय करूत, थोडंसं बांधाच्या कडेनं जायचा प्रयत्न करू. जमीन थोडी भिजवलेली आहे, त्याच्यामुळं आपल्याला चालता नाही येणार. आता तिथं शेततळ्यामध्ये पाणी सोडलेलं आहे आणि आपल्याला तिथं गेल्याच्यानंतर कळूनच जाईल. हरभरा एकदम जबरदस्त आलेला आहे आणि चांगला हरभरा आहे आणि डायरेक्ट जवळपास 8 ते 7 पिंकलरचे जी नोजर असतात ते बोरवर चालू आहेत. पण बोरला मोटरला लोड येतं आहे, त्याच्यामुळं त्यांनी पाणी स्टोअर करायला चालू केलं आणि स्टोअर करून त्याच्यानंतर भिजवणी करतात किंवा शेतामध्ये द्यायला चालू करतात. आता तुम्ही बघू शकता, हे मगाचा पाईप, हे जे पाईप आलेला आहे त्या कॉर्नरला सोलार बसलेला आहे. तिथून पाणी पाईपाच्या साह्यानं इथपर्यंत आलेलं आहे, हे पाईपाच्या साह्यानं. आता तुम्ही बघू शकता, हे ह्या ठिकाणी स्टोअर करून पाणी आणि त्या ठिकाणी ह्या ठिकाणी स्टोअर केलं जातं आहे पाणी. आणि स्टोअर करून तुम्ही बघू शकता, ते पंप जे सोलारचा बघितला होता, हे कंटिन्यू पंप असा चालतो आहे. प्रेशर चांगला आहे. आणि ह्या ठिकाणी स्टोअर करून जमिनीला पाणी दिलं जातं आहे. हे कंटिन्यू पाईप असं चालतं, कंटिन्यू, कसलाही गॅप वगैरे पडत नाही. हे अशा प्रकारे बोरवेल चालू आहे. हे असे कसलाही प्रकारचा गॅप वगैरे नाही. आता सोलार आहे बघा, इथून दिसत नाही शक्यतो, पण त्या बाबळीच्या जवळपास सोलार आहे. आणि इतक्या लांब पाणी आणून इथं स्टोअर करून पाणी दिले जात आहे. हे बघू शकता. आणि हे जे पाईप तुम्हाला दिसत असेल, पाईप काही लहान नाही, हे जवळपास 2 इंचाचा पाईप आहे. हे जवळपास 2 इंची पाईप आहे आणि 2 इंची पाईप हे असं कंटिन्यू चालू आहे. चला थोडंसं पाणी पिऊन बघूत आपण. आपण दिलेलं बोरवेल आणि आपणच पाणी पिऊन थोडंसं बघूत आता. आपण दिलेल्या बोरवेलचं पाणी पिलेलं आहे आणि एकदम चांगलं आहे. पण आपण दिलेल्या बोरवेलचं पाणी आपणच पिणार म्हणजे थोडासा आनंद वेगळाच मिळतो. तर जबरदस्त पाणी आहे, गोड पाणी आहे, शेतकरी पण समाधानी आहेत. अरे बापरे, भरपूर चाललो होतो आता. याचा कंटिन्यू पाईप चालू आहे, याचं कंटिन्यू स्टॉक केलं जातं आणि इथून शेतीला घेतलं जातं पाणी. ते स्प्रिंकलर चालू आहेत, स्प्रिंकलर. तर ह्याच बोरवेल स्प्रिंकलर चालू आहेत ह्याच बोरवेलवर. ओके.